प्रभाग क्रमांक 14 मधून भाजपाकडून इच्छुक उमेदवार उदय मुळे यांनी सांगली प्रहार टीमला दिलेली मुलाखत. नमस्कार, आज आपण प्रभाग क्रमांक 14मध्ये आलो आहोत. या ठिकाणी ब गटामध्ये OBC सर्व म्हणजे पुरुष आणि महिला ही पूर्णच कॅटेगरी आहे, अशा पद्धतीचं आरक्षण पडले. आपल्यासोबत भाजपाचे उदय मुळे आहेत. उदय मुळेंच्याकडून आपण जाणून घेऊयात की त्यांनी ही उमेदवारी मागण्यामागचा त्यांचा उद्देश काय आहे आणि त्याचबरोबर त्यांचं पुढचं विजन काय असावं. नमस्ते सर.
नमस्कार, मी उदय भानुदास मुळे. मी प्रभाग क्रमांक 14 ब OBC पुरुष गटातून भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी मागत आहे. उमेदवारी आत्तापर्यंत आम्ही कधी मागितली नव्हती आणि कधी आम्ही त्यात लक्षही घातलं नव्हतं. पक्ष जो सांगेल ती जबाबदारी आम्ही पार पाडत होतो. पण आज OBC पुरुष पडल्यामुळे आमच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट की मी गेली 33 वर्षे भारतीय जनता पार्टीचं काम करतो आहे. ग्राउंड लेवलला एक कार्यकर्ता म्हणून मी 30 वर्ष काम केलं. त्यानंतर मला दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर हे जिल्हाध्यक्ष असताना त्यांनी मला बोलवून OBC मोर्चाचं जिल्हा उपाध्यक्षपद दिलं. जिल्हा उपाध्यक्षपद दिल्यानंतर ती जबाबदारी मी त्यांनीच म्हणजे अपेक्षेपेक्षाही त्यांच्या मी चांगल्या पद्धतीने पार पाडली. त्यानंतर मला जिल्हा कार्यकारिणी चिटणीस पद मिळालं आणि आत्ताच नुकत्याच परवा जिल्हा कार्यकारिणीची जाहीर झाली, त्यात पुन्हा मला परत जिल्हा चिटणीस पद मिळालं.
भाजपाने आपल्याला उमेदवारी प्रभाग क्रमांक 14मधून द्यावी आणि आपण जनतेची सेवा करावी, तर उमेदवारी आपल्यालाच मिळावी यामागचं कारण?
कसं आहे, गेली 33 वर्ष मी भाजपचं काम करत आलो आहे. अगदी निर्विवादपणे कुठलीही अपेक्षा न करता पक्ष जो सांगेल ती जबाबदारी आम्ही पार पाडलेली आहे. आणि भागात तसं मी बूथ लेवलपासून अगदी सामान्य कार्यकर्त्यापासून बूथ लेवल आणि त्यानंतर आता पदाधिकारी अशा पद्धतीने सर्वसामान्य लोकांच्यात मी मिसळून काम केलेलं आहे. जी कामं नगरसेवक करतात त्या लेवलची कामं मी स्वतः दादांच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून, भैयांच्या माध्यमातून केलेली आहेत. त्यामुळं आम्ही लोकांच्या जनतेच्या हितासाठी आम्ही आज रिणांगणात उतरलेलो आहे. त्यामुळं आम्हाला उमेदवारी मिळावी हीच अपेक्षा आहे.
रस्ते, गटारी आणि लाईट, पाणी ही व्यवस्था या व्यतिरिक्त आपल्या प्रभागातलं महत्त्वाचं विकास काम कोणतं असावं?
तसं बघायला गेलं तर पेठभाग आणि गावभाग थोडा म्हणजे चांगल्या पद्धतीचा आहे. माझं व्हिजन असं आहे की भुकेलेल्याला अन्न, तशा प्रकारे काळीवाट म्हणजे आज जो सिद्धार्थ परिसर आहे, सिद्धार्थ परिसरपासून काळेवाटेची जी चौथी गल्ली आहे त्या ठिकाणी आज बऱ्याच प्रमाणात म्हणजे त्या लोकांची गरज आहे कामाची. आज तिथं गटारी असतील, रस्ते असतील, ड्रेनेज व्यवस्था असेल, स्वच्छ पाणी असेल, चांगलं 24 तास पाणी असं म्हणता येत नाही पण मुबलक पाणी, ह्या ज्या सर्व सुविधा आहेत त्या आपल्याला त्या लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत.
आपण पाहतोय की भाजपामध्ये आता बरेच पक्ष सामील झालेले आहेत, त्यामुळे आयात उमेदवारांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, जो ज्या त्या भागातला तो पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे. आयात आणि जे निष्ठावंत आहेत, आता दादांनी सांगितल्याप्रमाणे निष्ठावंतांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत दादाने असं शब्द दिला आहे की मी स्वस्थ बसणार नाही. त्यामुळं आमच्या थोड्या आशा पल्लवित झालेल्या आहेत आणि आम्ही पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत, त्यामुळं आम्हाला असं वाटतं की यावेळेला आम्हाला संधी मिळावी.
धन्यवाद. या ठिकाणी आपण प्रभाग क्रमांक 14मधील ब हा जो OBC गट प्रवर्ग आहे, तर त्यातून उदय मुळे जे भाजपासाठी उमेदवारी भाजपाकडून उमेदवारी मागतायत त्यांना आपण आत्ताच भेटलोय. त्यांच्याकडून प्रभागातील विकासाचं विजन आपण आता पाहिलेलं आहोत. सांगली प्रहार टीमकडून त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. बी विनायकसह सांगली प्रहार न्यूजसाठी नीता पाटील. सांगली प्रहार न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.